नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार एक स्पेशल भाजी, मटकीची मिसळ. तर चला आपण कृती बघूया याच्यामध्ये. तर हा आहे कांदा, आपण चिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण घ्यायचा आहे टमाटर.
दोन टमाटर.
हे दोन टमाटर घेतलेले आपण. आणि किती कांदे घ्यायचे आई?
दोन.
दोन कांदे घेतले होते. तर ते आपण प्रॉपरली असे चॉप करून घ्यायचे आहेत बारीक. आणि ही आहे आपली मटकी जी आपण रात्रभर भिजत घातलेली. काही मटकींना मोड आलेले आहेत, ह्याच्यात थोडे तुम्हाला वाटाणे दिसतील, सफेद वाटाणे, हिरवे वाटाणे आणि हरभरे पण आहेत. तर अशी कडधान्ययुक्त भाजी भरपूर टेस्टी लागते. ह्याचे आपण चॉप केलेला आहे धनिया, कोथिंबीर. आता ह्याच्यामध्ये आपण पूर्ण मसाला घेतलेला आहे. तर आपल्यासमोर आहे धनिया पावडर, जिंजर गार्लिक पेस्ट, आलं लसणाची पेस्ट म्हणतात त्याला, सॉल्ट आहे, लाल गोड ला लाल मसाला आहे. त्याच्यानंतर त्याला काय म्हणतात आई, लाल तिखट, हां लाल तिखट. आणि आपल्याकडे हळद आहे आणि मालवणी मसाला आहे. त्याच्यानंतर आहे कढीपत्ता, धनिया पावडर, बाजूला आहे मटकी आणि चॉप केलेला कांदा, टमाटर आणि धनिया
सॉल्ट.
आणि सॉल्ट पण घेतलेला आहे आपण. सॉरी, आई मागून प्रॉम्प्ट करत आहे कारण की मला पण एवढं एक्सपर्टीज नाही आहे, पण मी माझा आवाज या व्हिडिओजला देत आहे. खरी मेहनत आईची आहे. तर जरूर आमच्या Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि तो कडकडून तळ तळून निघालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण कांदा टाकूया. हा चॉप केलेला कांदा आपण टाकायचा. आपला नेहमीप्रमाणे बेसिक्स ठेवायचा आहे. कांदा गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचा आहे. तोपर्यंत एकही जिन्नस टाकायची नाही, एकही मसाला किंवा टमाटर असो का लसूण असो, दुसऱ्या गोष्टी काहीच टाकायच्या नाही आहे. तर याच्यामध्ये आपण टमाटर हे ब्राऊन झाल्यावरती कांदा टाकणार आहोत. आता आपला कांदा लाल झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे, ती प्रॉपरली मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण थोडं मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार. त्यानंतर आपण तिखट, लाल तिखट टाकणार आहोत. त्यानंतर घेणार आहोत धनिया मसाला,
धने पावडर.
धणे पावडर याला बोलतात. हा आहे मालवणी मसाला, ज्याच्यामुळे टेस्ट येते करीला. आणि सर्वात शेवटी हळद.
हे प्रॉपरली आपण मिक्स करून घ्यायचं आणि हां, मसाल्याला तेल सुटूस आपण दोन मिनिटं ह्या शिजवून घ्यायचं आहे गॅसवरती.
दोन मिनिटं तेल
आता ह्याच्यामध्ये आपण टमाटर टाकणार आहोत. तर आपला मसाला प्रॉपरली शिजलेला आहे आणि ह्याच्यामध्ये हे मट टमाटर टाकलेले आहे. भरपूर ठसका येत आहे आता, पण तरी मी ट्राय करतोय बोलायचं. तर हे प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर टमाटर फ्राय होऊ द्या.
आता तरी आई किती वेळ लागेल मला?
पाच मिनिटं.
पाच मिनिटासाठी आपल्याला हे फ्राय होऊन द्यायचं आहे पॅनमध्ये आणि थोडंसं पाणी ऍड करायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मटकी टाकायला सुरुवात केलेली आहे. हळूहळू मटकी टाकायची आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर हा आपल्याला किती मिनिटं, दहा मिनिटं तरी आपल्याला गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो दहा मिनिटांनंतर कशी आपली डिश दिसते. आता आपल्या करीला चांगलाच बॉईल आलेला आहे, आपण बघू शकता प्रॉपरली तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा धनिया टाकणार आहोत, हिरवा धनिया, आणि थोड्या वेळाने आपण हिला प्लेटिंगसाठी रेडी करणार आहोत.
सर्व.
तर आपली अशी मटकी तयार झालेली आहे, खाण्यासाठी रेडी, मस्त चमचमीत दिसत आहे, स्पायसी, थोडीशी टेस्टी, म्हणजे स्पायसी आणि टेस्टी झालेली आहे, माझा बोलण्याचा अर्थ असा आहे. आणि हां, तर जरूर तुम्हाला ही जी डिश आवडली असेल तर तुम्ही ट्राय करू शकता आणि तुमच्या घरच्यांना पण ही खायला देऊ शकता. आणि Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया हां पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.